तुमचा पहिला प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचे हिंदवी स्वराज्य हा संकल्प कोणत्या विचारवंताचे होते? ए समर्थ रामदास, बी संत तुकाराम, सी स्वामी विवेकानंद, डी संत एकनाथ. आणि याचे योग्य उत्तर आहे समर्थ रामदास. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा प्रिय संत कोण होते? ए समर्थ रामदास, बी संत तुकाराम, सी संत एकनाथ, डी संत ज्ञानेश्वर. आणि याचे योग्य उत्तर आहे समर्थ रामदास. तुमचा पुढचा प्रश्न आहे, संभाजी महाराजांच्या आईसाहेब कोण होत्या? A Saibai, B Putalabai, C Soyarabai, D Sumitrabai. आणि याचे योग्य उत्तर आहे सईबाई. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचे प्रमुख सचिव कोण होते? A Kondaji Phatak, B Tanaji Malusare, C Balaji Maval, D Chandrarao More. आणि याचे योग्य उत्तर आहे ए कोंडाजी फाटक. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा पहिला विवाह कोणाशी झाला? A Saibai, B Kashibai, C Sumitrabai, D Mukhyabai. आणि याचे योग्य उत्तर आहे सईबाई. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा प्रिय किल्ला कोणता होता ज्यावर त्यांनी आपल्या स्वराज्याची घोषणा केली? ए किल्ला शिवनेरी, बी किल्ला राजगड, सी किल्ला रायगड, डी किल्ला प्रतापगड. आणि याचे योग्य उत्तर आहे सी किल्ला रायगड. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या सैन्यात कल्लाजी जाधव यांचा प्रमुख किल्ला कोणता होता? ए सिंहगड, बी शिवनेरी किल्ला, सी रायगड किल्ला, डी तोरणा किल्ला. आणि याचे योग्य उत्तर आहे डी तोरणा किल्ला. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या प्रसिद्ध युद्ध राजगड किल्ल्याचा संघर्ष कोणत्या शत्रूशी झाला? ए मुघल सम्राट अकबर, बी अफजल खान, सी आदिलशाही, डी शहाजी राजे. आणि याचे योग्य उत्तर आहे बी अफजल खान. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या सैन्याला मावळे म्हणून ओळखले जाते. मावळे कोणत्या स्थानिकांना संदर्भित करतात?
एक डोंगराळ भागातील शेतकरी, बी किल्ल्याचे रक्षक, सी सैनिक व शूरवीर, डी व्यापारी. आणि याचे योग्य उत्तर आहे सी सैनिक व शूरवीर. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांची पहिली लढाई कोणाशी होती? एक मुघल, बी आदिलशाही, सी बेहमनी, डी पोर्तुगीज. आणि याचे योग्य उत्तर आहे बी आदिलशाही. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांकडे सागरी किल्ले किती होते? ए तीस, बी वीस, सी तेरा, डी पंधरा. आणि याचे योग्य उत्तर आहे सी तेरा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या सर्वात मोठ्या शत्रूंपैकी एक कोण होते? A Afzal Khan, B Aurangzeb, C Adilshah, D कोणीच नाही. आणि याचे योग्य उत्तर आहे बी औरंगजेब. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी आदिलशाही आणि मुघल साम्राज्याच्या तावडीतून स्वराज्य कसे निर्माण केले? एक बळकावून, बी धोरणानुसार आणि योजनेनुसार, सी खोटी शपथ घेऊन, डी सर्वप्रथम परकीय किल्ल्यांवर हल्ला करून. आणि याचे योग्य उत्तर आहे बी धोरणानुसार आणि योजनेनुसार. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या शौर्यामुळे कोणती उपाधी त्यांना प्राप्त झाली? ए छत्रपती, बी सम्राट, सी महाराज, डी राजे. आणि याचे योग्य उत्तर आहे छत्रपती. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावर स्वराज्य ध्वज फडकवला? ए किल्ला रायगड, बी किल्ला प्रतापगड, सी किल्ला तोरणा, डी किल्ला सिंधुदुर्ग. आणि याचे योग्य उत्तर आहे सी किल्ला तोरणा. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा प्रसिद्ध गड किल्ला सिंधुदुर्ग कोणत्या समुद्रात स्थित आहे? ए वायव्य समुद्र, बी अरबी समुद्र, सी बंगालची आखात, डी दक्षिण समुद्र. आणि याचे योग्य उत्तर आहे बी अरबी समुद्र. तुमचा पुढचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा ऐतिहासिक तोरणा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? ए पुणे, बी रायगड, सी सांगली, डी सातारा. आणि याचे योग्य उत्तर आहे पुणे.